मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
मुंबईत मागच्या रविवारपासून ठप्प झालेला सी एन जीचा पुरवठा अखेरकार काल संध्याकाळपासून सुरळीत झालेला आहे. मी सध्या पूनम पेट्रोल पंपावर आहे आणि या ठिकाणची सगळी दृश्य आपण पाहतो. सी एन जीचा जो पुरवठा आहे तो आता सुरू झालेला आहे. मात्र पुरवठा सुरू झाल्यानंतरही त्याचा प्रत्यक्ष फटका टॅक्सी चालक आणि खाजगी वाहन चालकांना अजूनही बसत असल्याचं चित्र कायम आहे. बराच वेळ त्यांचा गेलेला आहे आणि त्यांच्या रोजीरोटीवर याचा थेट परिणाम झालेला आहे. आज सकाळी मुंबईतील अनेक सी एन जी पंपावर लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत आणि वाहन चालकांना याचा देखील त्रास सोसावा लागतोय. केमिकल आणि फर्टिलायझर म्हणजे आर सी एफच्या आवारात, अ, गेलच्या मुख्य गॅस पाईपलाईनमध्ये, अ, बिघाड झाला होता आणि या, अ, पाईपलाईनचं थर्ड पार्टीमुळे झालेलं नुकसान या संकटाचं मूळ कारण सांगितलं जात आहे. यामुळे वडाला इथल्या city gate station C N जीमधून होणारा महानगर गॅस लिमिटेडचा जो पुरवठा आहे तो खंडित झाला होता आणि याचा फटका मुंबई, ठाणे, त्यासोबतच मीरा भाईंदर आणि आसपासच्या परिसरामध्ये बसला होता. आजची नेमकी स्थिती काय आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत आणि आपण पाहतोय की कशा पद्धतीने आता बरेचसे चालक आहेत, वाहक आहेत, ते या ठिकाणी येत आहेत आणि सी एन जी भरून घेत आहेत. सी एन जी मिल रहा है अभी?
हाँ, अभी मिल रहा है भाई.
लेकिन अभी भी कतारें बड़ी लंबी है यहाँ.
हाँ, लंबी तो है लेकिन मिल रहा है.
मिल रहा है.
हाँ.
रोजी रोटी पे कुछ इफेक्ट हुआ है आपके?
नहीं नहीं, कुछ नहीं हुआ.
नक्की. अभी, अ, पूरी तरीके से शुरू हो गया है या फिर अभी भी बंद होने की गुंजाइश?
शुरू हो गया है अभी तो बंद. कल दोपहर कल दोपहर साढ़े तीन बजे से चालू हुआ है, अभी तक तो बंद नहीं हुआ, अभी तो अच्छा ही चल रहा है. अभी आगे का तो हमें भी नहीं पता, बट अभी तो बंद तो नहीं होना चाहिए.
लेकिन अभी भी लंबी कतार है.
लंबी कतार है इसलिए कि क्योंकि सी एन जी तीन दिन से बंद था तो ला, लाइन तो रहेगा ही.
नक्कीच आपण पाहतोय अजूनही रांगा लागलेल्या आहेत, मात्र सी एन जी मिळतंय ही, अ, जमेची बाब आहे आणि त्यामुळे आज देखील संध्याकाळपर्यंत हा जो बॅकलॉग आहे तो भरून निघण्यासाठी लागणार आहे असं सुद्धा बोललं जात आहे. मोठ्या रांगा सध्या सी एन जी पंपावरती पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.